नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. देऊळगाव राजात अंमली पदार्थ सायबर विषयक जनजागृती मोहीम व कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. अंमली पदार्थाच्या वाढत्या वापरावर नियंत्रण आणण्यासाठी आणि युवकाच्या व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून देण्यासाठी तालुका विधी सेवा समिती तसेच तालुका वकील संघ व पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातील बसस्टँड चौक, बालाजी मंदिर परिसरमध्ये संगणकीय गुन्हे पथनाट्य व व्यसनमुक्तीबाबत जनजागृती व्हावी याकरिता बुलढाणा जिल्हा पोलीस दलामार्फत राबविण्यात येणाऱ्या जनजागृती पथनाट्य यांनी सादरीकरण करून सायबर गुन्ह्याबाबत अगदी कमी वेळामध्ये सामान्य व्यक्तीची होणारी सायबर गुन्ह्यातून होणारी आर्थिक फसवणूक कशाप्रकारे थांबवावी व फसवणूक झाल्यास त्वरित संपर्क कोणाशी करावा याची माहिती दिली. अशा गुन्ह्यात तुमची फसवणूक झाली त्वरित टोल फ्री क्रमांक एकोणावीस तीस आणि एकोणावीस पंचेचाळीसवर तक्रार दाखल करावी. अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीची मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमास दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश व तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष श्री महेशजी भरड साहेब तसेच तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर सरदार, सदस्य ॲडव्होकेट मिनासे वायाळ, रामाने, कुलकर्णी, शेळके, इंगळे, सावजी madam, Ghevande madam, Tidke madam, Khalde madam व वकील संघातील इतर सदस्य व पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी A P news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.